नमस्कार मंडळी, Kokankar Namrata vlog या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण चाललेलो आहे श्रीनगरला. श्रीनगरला गणपती बसले आहेत, तसंच तिथे ना मेळासुद्धा आहे. तर मेळ्यामध्ये चाललेलो आहे आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. तर हा व्लॉग आहे ना तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. मेळ्यामध्ये आपण काय काय म्हणजे तिथे गेल्यानंतर सर्व आपण गेम वगैरे खेळणार आहोत. तसंच मेळ्यामध्ये काय काय खायलासुद्धा आहे ते सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा तुम्ही आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आता आपण चाललेलो आहे मेळ्यामध्ये. तुम्हाला थोडंसं ना माझ्या घराचा व्हिडिओ दाखवते बाहेरून.
तर आम्ही आहे ना पाचव्या माळ्यावर राहतो. हे आमचं घर आहे आणि पाचव्या माळ्यावर राहतो ना, त्यामुळे आमच्या घराच्या समोर आहे ना पूर्ण असा टेरेस आहे, पूर्ण ओपन टेरेस आहे. हा जो घराच्या समोरचा एरिया आहे ना हा पूर्ण वागळे इस्टेटचा एरिया आहे. 22 नंबरचं सर्कल आहे हे पूर्ण. जे तुम्ही बघताय ना ते पूर्ण 22 नंबरचं सर्कल आहे. आमच्या टॅरेसला आहे ना म्हणजे वरती असं पत्रे लावले नाही आहेत, त्यामुळे ना हे पूर्ण ओपन वाटतं आणि खरंच खूप सुंदर वाटतं इथे, एकदम फ्रेश वाटतं. तर घराच्या इथे बाहेरच आम्ही आहे ना तुळशीचं आणि सदाफुलीचं झाड लावलेलं आहे कुंडीमध्ये.
तर सर्वात पहिले ना आम्ही आमच्या बिल्डिंगच्या खाली आहे ना शिवगल्लीचा महाराजा या गणपतींचं दर्शन घ्यायला गेलेलो. गणपतींची मूर्ती ना खूप सुंदर आहे. विठ्ठल रखुमाई यांचं रूप असलेली ही गणपतीची मूर्ती आहे. तर आता आपण चाललेलो आहे श्रीनगर मैदानामध्ये. तिथे आहे ना खूप मोठा मेळा बसलेला आहे. दरवर्षी इथे मेळा बसतो. तसंच मालवणी जत्रा वगैरे सुद्धा बसते इथे. तर आता आपण आहे ना त्या मेळ्यामध्ये चाललेलो आहे. आमच्याबरोबर आहे ना आमचे हे भावच आहेत दोघंजणं, आमच्याच बिल्डिंगमध्ये राहतात. तर ते सुद्धा आमच्याबरोबर मेळ्यामध्ये आलेले आहेत. तर मेळ्याच्या इथे बाहेरच आहे ना अशी लहान मुलांच्या खेळण्यांची तसंच आहे ना डेकोरेशनचं थोडंफार सामानाची सुद्धा छोटे मोठे स्टॉल लावलेले आहेत. तसंच मालवणी खाजा वगैरे ह्याचे सुद्धा छोटे मोठे स्टॉल लावलेले तुम्ही बघितले असाल.
तर हा मेळ्याचा ना एंट्री गेट आहे, तिथून आता आपण आतमध्ये जाऊया. पाऊस पडल्यामुळे ना थोडाफार चिखल झालेला आहे, थोडाफार म्हणजे खूप जरा जास्त चिखल झालेला आहे. तर तरीसुद्धा आपण आहे ना मेळ्यामध्ये चाललेलो आहे, कारण आता 2 ते 3 दिवसानंतर मी गावी जाणार आहे, त्यामुळे नंतर मग मला यायला जमणार नाही. तर सर्वात पहिलं तर आहे ना मला मोबाईलचा कवर घ्यायचा होता, बॅक कवर. खूप दिवसापासून मोबाईलचा बॅक कवर शोधत होती मी आणि मला माझ्या मोबाईलचा बॅक कवर ना कुठेच भेटत नव्हता. तर नेमकी आज या मेळ्यामध्ये हे मोबाईलच्या बॅक कवरचं शॉप बघितलं, छोटासा स्टॉल, तर तिथे मला माझ्या मोबाईलचा बॅक कवर नेमकी भेटला. बरं झालं, कारण खूप दिवसांपासून मी हे खूप शोधत होती आणि 100 रुपयालाच होतं हे, खूप रिझनेबल होतं. त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. तिथे लहान मुलांसाठी आहे ना खूप वेगवेगळ्या प्रकारचे ना असं बस वगैरे गाड्या लाईटिंगनी सजवलेल्या पूर्ण असं होते. त्याच्यामध्ये आहे ना एंट्री फी एकाची पर पर्सन आहे ना 50 रुपये होती काहीतरी. आम्ही गेलो नाही तिथे, कारण आमच्याबरोबर ते दोघंजणं होते, पण त्यांना आहे ना ते गेम्स वगैरे खेळायचे होते. तसं
आमच्याबरोबर आहे ना कार्तिक वेदांत होते, त्यांना आहे ना आकाश पाळण्यामध्ये बसायचं होतं, पण आकाश पाळण्यामध्ये एवढ्या लहान वयात बसणं खूप रिस्की आहे.
त्यानंतर इथे आहे ना समोरच्या साईडला बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या फूडचे स्टॉल लावलेले होते. पण मला ना थोडंसं अनहायजेनिक वाटलं ते, कारण आहे ना सर त्याने ग्लोव्ज वगैरे काहीच घातले नव्हते आणि म्हणजे अन्नपदार्थ आहे ना झाकूनसुद्धा ठेवलेले नव्हते. त्याच्यावरती माशा वगैरे सर्व तशाच फिरत होत्या. तर ते बघून आहे ना थोडंसं म्हणजे खायची इच्छा होतच नव्हती अजिबात. तर त्यामुळे ना आम्ही तिथे काही खाल्लं नाही. आम्ही फक्त जस्ट एक व्हिडिओ केला आणि त्यानंतर तिथून पुढे आम्ही पुढे गेलो. त्यानंतर आम्ही आहे ना तिथून पुढे आहे ना कार्तिकला ह्यामध्ये म्हणजे ते जम्पिंगचं आहे ना त्याच्यामध्ये जायचं होतं, पण मी त्याला बोलली नको जाऊस, कारण एकतर आधीच तो घरातून नाश्ता करून आलेला आणि तिथे जाऊन उड्या मारत बसला ना तर परत आणखीन पोटामध्ये वगैरे दुखायचं. त्यानंतर आम्ही आहे ना ह्या स्टॉलवरती गेलेलो. ह्या स्टॉलवरती आहे ना एक आपल्याला असं ना ती लोकं टोकरी देणार, त्याच्यामध्ये ना 10 प्लास्टिकचे बॉल छोटे छोटे असतात ना ते दिलेले त्यांनी. आणि त्यानंतर त्याच्या इथे ना खाली असे नंबर होते, ते 10 बॉल आहेत ना त्या नंबरच्या ह्यांमध्ये टाकायचे आणि त्या 10ही बॉल ज्या नंबरच्या ह्याच्यात जाणार ना त्याची बेरीज करून जी एक अमाऊंट येईल, जी संख्या येईल ना त्या संख्येवरती जे काही प्राईज असेल ना ते आपल्याला भेटणार, असा तो गेम होता. तर त्या गेममध्ये आहे ना कार्तिकला आमच्या एक छोटासा प्लास्टिकचा डब्बा भेटला, तरी पण तो खुश होता, जाऊन देत ॲटलिस्ट काहीच नाही तर तो प्लास्टिकचा डब्बा तरी, तर त्यामध्ये पण तो खुश होता खूप. तर कार्तिकला आहे ना हा छोटासा डब्बा भेटला.
त्यानंतर आम्ही आहे ना या स्टॉलवरती गेलो. इथे सुद्धा आहे ना 50ला 10 रिंग होते आणि ते रिंग आहेत ना, ते पैशांचे जे हे ठेवलेले ना, त्यामध्ये प्रॉपर रिंग त्याच्यामध्ये गेला पाहिजे, तर तेवढे रुपये आपल्याला भेटणार, असा तो गेम होता. तर 10पैकी एकही आमचा रिंग त्या ह्याच्यामध्ये गेला नाही, त्यामुळे इथे तर आमचे पूर्णपणे पैसे वाया गेले.
तसं नाही, वरतून नको, असं टाक.
त्यानंतर आम्ही ह्या स्टॉलवरती गेलो. इथे ना वेगवेगळ्या प्रकारची लोणचं होती, करवंदाचं, मिरचीचं, आंब्याचं, अशी वेगवेगळ्या प्रकारची लोणचं होती इथे. आणि 50 रुपयापासून स्टार्टिंग होती याची प्राईस. त्यानंतर इथून पुढे आहे ना मुखवासचा स्टॉल होता. इथे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास होते, तसंच आवळा कँडी वगैरे सुद्धा होती. तर आम्ही आहे ना या स्टॉलवरून आहे ना आवळा कँडी घेतली. 100 रुपयाचे त्यांनी 100 ग्रॅम अशी आवळा कँडी दिली आणि त्या आवळा कँडीचे मला वाटतं मोजून 10 ते 15 पीस फक्त आले असतील.
हे इमली आहे, हे आवळा.
त्यानंतर आहे ना या बाजूच्या स्टॉललाच आहे ना ज्वेलरी, म्हणजे मुलींना जे ज्वेलरी वगैरे आपण यूज करतो ना, ते सगळं ज्वेलरीचा स्टॉल होता. 30 रुपयापासून काहीतरी स्टार्टिंग होती ह्याची. इयरिंग्स वगैरे होते वेगवेगळ्या प्रकारचे. त्यानंतर इथून पुढे आम्ही गेलो तर तिथे लहान मुलांसाठी असं गेम होते. त्यानंतर इथे आहे ना पिझ्झाचा स्टॉल होता. कार्तिक खरंच खूप मागे लागलेला की मला नमू दीदी पिझ्झा खायचा आहे, खायचा आहे. त्यामुळे या स्टॉलवरून आम्ही आहे ना एक पिझ्झा घेतला. पण खरंच पिझ्झा इतका भयानक होता ना तो की विचार नाही, सांगू नाही शकत आम्ही तुम्हाला. मी सहसा असे ना निगेटिव्ह कमेंट देत नाही, पण इथे जी अनहायजेनिक तुम्ही बघितलंच असाल. त्यानंतर आम्हाला ना खरंच खूप भूक लागलेली, तर आम्ही तिथे ना एक चायनीजचं शॉप होता, तिथे गेलेलो चायनीजला. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी आहे ना हक्का नूडल्स घेतलेले. नूडल्सची क्वांटिटी खूप जास्तच होती, हाफ हाफ प्लेट होती, पण तरी क्वांटिटी तुम्ही बघू शकता, एक जण हे नूडल्स ना संपवू शकत नाही. त्यानंतर आहे ना कार्तिकने आणि मी, आम्ही दोघांनी मिळून आहे ना मंचुरियन राईस घेतलेलं. तर हे ना सर्व छान होतं खायला, टेस्टी होतं एकदम.